आपणच वारंवार निवडून यावे, या महाराष्ट्र राज्यावर आपलंच राज्य निरंतर राहावं, त्यासाठी कार्यकर्त्यांचा फौजफाटा आपल्या पाठीशी असणं गरजेचं त्यांना वाटतं. आणि मग काय, सख्ख्या बापापेक्षा कार्यकर्ते जवळचे त्यांना वाटायला लागतात. कारण मंडळी, पुन्हा गादी या नेत्यांना मिळवायची असते. कार्यकर्ते देखील आपल्या बापापेक्षा आपल्या नेत्यांना मोठं समजतात. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ऐकलं असेल, बच्चू कडू नेहमी म्हणताना दिसतात, बाप मेला तरी बेहत्तर पण नेता जिवंत असला पाहिजे. अशी मानसिकता अलीकडे सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांची झाली आहे, हे लक्षात घ्या. नेता गादीवर बसण्यासाठी तडफडत असतो आणि कार्यकर्ते नेत्यांच्या जोरावर आपले खिशे भरण्याच्या तयारीत असतात. याच भानगडीत पडून राज्याचे उपमुख्यमंत्री Ajitdada Pawar आता वादात सापडले आहेत. दादांच्या दादागिरीचा व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल झाला आहे आणि अजितदादा पवारांच्या विरोधात एक नवं वादळ हल्ली उभं झालं आहे. मित्र हो, नेमकं काय घडलं ते बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे आपल्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुका आणि माढा तालुक्यातील कुर्डू नावाचं एक गाव छोटंसं. या गावात अवैध मार्गाने मुरुमाचं उत्खनन होत असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक IPS अधिकारी Anjana Krishna यांना ही माहिती मिळाली. प्रशिक्षण कालावधीसाठी कर्तव्यावर असणाऱ्या या IPS Anjana Krishna या आपल्या 3-4 सहकाऱ्यांसोबत मग कुर्डू या गावात रेड मारायला निघतात, जातात. पण काय, घटनास्थळी जाऊन या अधिकारी कारवाई करण्याची सुरुवात करते न करते तेवढ्यातच त्या गावातील काही राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार गटाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन राडा घालतात, त्या कारवाईचा विरोध करतात. परंतु अधिकारी त्यांचं काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. ही IPS अधिकारी आपलं काही ऐकत नाही म्हणून हे बघून त्या गावातील राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता बाबा जगताप हा थेट कुणाला फोन लावतो माहिती आहे? उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना. यांना ते कार्यकर्ते फोन लावतात आणि मग पहा, या प्रकरणाची काही एक सविस्तर शहानिशा न करता अजितदादा पवार अधिकारी Anjana Krishna यांना फोन देण्यास सांगतात. अर्थात कार्यकर्त्याच्या फोनवर फोन असतो तो, त्या अधिकाऱ्याला तो कार्यकर्ता फोन देतो आणि दादा म्हणतात, ही कारवाई तुम्ही तात्काळ थांबवा. एक मिनिट, एक मिनिट, ऐकलं का? ही कारवाई तात्काळ तुम्ही थांबवा, ही कारवाई करू नका.
IPS अधिकारी Anjana Krishna ajitदादांना म्हणतात, सर तुम्ही माझ्या फोनवर फोन करा. एवढ्याच वाक्याचा ajitदादांना प्रचंड राग येतो. आता ते आपल्या पदाचा पावर दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि ajitdada म्हणतात, तुझं एवढं डेअरिंग झालं आहे का की तू मला फोन करायला सांगते आहेस? मी कोण आहे तुला कदाचित माहीत नाही. मी DCM बोलतो आहे, डेप्युटी चीफ मिनिस्टर. ठीक आहे, तुझा नंबर दे, मी व्हिडिओ कॉलवर बोलतो, असं ajitdada सांगतात. म्हणतात, नंतर माझा चेहरा तुझ्या लक्षात येईल ना, असं म्हणून नंबर घेतात आणि थेट मग त्या अधिकाऱ्याच्या, IPS अधिकाऱ्याच्या फोनवर व्हिडिओ कॉल करतात आणि पुन्हा सांगतात की ही कारवाई तुम्ही करू नका, तुम्ही माघारी परतून जा. मंडळी, अशा प्रकारे नेते मंडळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना आपल्या खिशात ठेवण्याचा प्रयत्न करतात. आपल्या कार्यकर्त्यांची मर्जी राखण्यासाठी अधिकाऱ्यांच्या कामात बाधा आणतात. हे योग्य आहे की अयोग्य ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माहिती आहे, मग पुन्हा भाषणात आपल्या पुढे असं दाखवतात की यांना आपल्या सामान्य नागरिकांची किती काळजी आहे, किती चिंता आहे, या राज्याचं ते किती मोठं भलं करण्याची त्यांची इच्छा आहे, असं ते दाखवतात. हा प्रकार दररोज आपण बघत असतो. दादांचा प्रशासनावर पहारा असतो. अधिकारी साईटवर पोहोचण्याच्या आधीच सकाळी 6 वाजताच दादा हजर होतात, कामाची पाहणी करतात, त्यांना असं तसं आवडत नाही, प्रशासनावर त्यांची खूप वचक असते, अशा वगैरे वगैरे अशा बातम्या आपण वारंवार ऐकल्या असतील. मित्र हो, अवैध कामांना परवानगी देण्यासाठी ही वचक असते का, हा सध्या सवाल महाराष्ट्रात उपस्थित झाला आहे. मंडळी, हे फक्त एक उदाहरण आहे हे लक्षात घ्या, परंतु अशा प्रकारे कार्यकर्त्यांना दमदाटी करणं, कार्यकर्त्यांना चोपडण्यासाठी, त्यांना सांभाळण्यासाठी हे दमदाटी कोणाला, अधिकाऱ्यांना करायची असते. अशा प्रकारे ही नेते मंडळी वागत असते. मित्र, अवैध कामं होऊ देणं हे यांच्यासाठी फार सोपं आहे आणि ही किती गंभीर आहे मित्र हे तुम्ही लक्षात घ्या. Ajit Pawar आणि त्यांचा राष्ट्रवादी पक्ष एवढ्यावरच मित्र हो थांबला नाही, तर पुढे आहे का मजेदार आहे. ती अधिकारी Anjana Krishna ज्या पदावर आहे त्यावर येण्यासाठी त्यांची काय पात्रता आहे त्याची सखोल चौकशी करण्याचे मग नंतर आदेश देखील काढले आहेत. बघा, चोराच्या उलट्या बोंबा अशी कथा आहे मित्र. अर्थात त्या महिला अधिकारी यांनी अवैध उत्खननाच्या विरोधात कारवाई करणे आणि उलटपक्षी तिचेच कागदपत्रे तुम्ही तपासणे हे किती हास्यास्पद आहे मित्र. या दोन्ही गोष्टींचा अर्थार्थी काही संबंध नाही. ती कारवाई कुठे काय करायला गेली आणि तिचे कागदपत्र तुम्ही कशासाठी तपासत आहात? या देशात अर्धे अधिक मंत्री, नेते, आमदार, खासदार हे फार कमी शिकलेले आहेत, आपल्याला ठाऊक आहे, नव्यानं सांगण्याची गरज नाही. अहो, स्वतः नरेंद्र मोदींची BAची डिग्री वादात सापडली आहे.
Ajitdada Pawar फार तर 10वी पास असल्याची माहिती अंजली दमानिया यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. आपण तो व्हिडिओ पाहिला असेल, ऐकला असेल. ज्या हुशार आणि कुशाग्र अधिकारी आणि प्रशासकीय कर्मचारी वर्गाच्या विद्वत्तेवर, त्यांच्या कुशलतेवर, त्यांच्या प्रतिभेवर हा देश, हे राज्य चालत असतं, केवळ त्यांच्या भरवशावर. अहो, दिवसरात्र अभ्यास करून हे लोक वेगवेगळ्या अधिकारिक पदापर्यंत पोहोचत असतात. फार श्रम घ्यावे लागतात. प्रशासकीय सेवेत येताना फार मोठे स्वप्न घेऊन अनेक अधिकारी प्रामाणिकपणे आपलं काम व्हायला पाहिजे असं त्यांना वाटत असतं आणि हे त्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु पहिल्याच ओव्हरमध्ये, पहिल्याच चेंडूमध्ये त्यांना ही नेते मंडळी आउट करून टाकतात. आपल्या सत्तेचा गैरवापर करून अशा प्रकारे अधिकारी वर्गावर दडपशाही होत असते. त्यामुळे फार तर हे मंत्री काय करतील? नोकरीवरून तर काढू शकत नाही. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची मग हे लोक काय करतात, तर बदली करतात, त्यांच्या बदल्या करतात. अशाच प्रकारे तुकाराम मुंढे साहेब यांचं नाव तुम्ही ऐकलंच असेल, यांची नुकतीच 24वी बदली या महानुभावांनी केली आहे. बघा काय प्रगती होईल. आपल्याला आणि आपल्या कार्यकर्त्यांना जनतेच्या मालमत्तेला लुटता यावं यासाठी ही मंडळी तत्पर असते. याविरोधात काम करणाऱ्या प्रामाणिक प्रशासकीय अधिकाऱ्यांची मध्ये आडकाठी येऊ नये, त्यांचा विरोध होऊ नये, त्यांनी कारवाई करू नये यासाठी यांच्या बदल्या करणे हा यांचा उपद्रव या महाराष्ट्र राज्यात, राज्यातच नव्हे देशभरात सुरू असतो. अवैध कामं करून झटपट श्रीमंत होण्यासाठी यांचे कार्यकर्ते फार घाईत असतात हे लक्षात घ्या. त्यामुळे कुणी प्रामाणिक अधिकारी त्या परिसरात आला की यांना त्रास होत असतो. त्यामुळे आपल्या लाडक्या नेत्यांच्या हस्ते त्या प्रामाणिक अधिकाऱ्याची तात्काळ बदली करण्यात येते. हे वारंवार घडत असतं. मित्र हो, अर्थात अजित पवार या राज्याचे उपमुख्यमंत्री असले तर काय झालं? नियम त्यांनाही आहेत, कायदे त्यांनाही आहेत. नियमानुसार ते थेट त्या अधिकाऱ्याला फोन करून आदेश देऊ शकत नाही हे लक्षात घ्या. वेगळी एक साखळी असते, कारण स्पॉटवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या त्या अधिकाऱ्यांचे कोणी वरिष्ठ असतीलच. त्या पोलीस उपअधीक्षक पदावर आहेत, त्यांचे वरिष्ठ असतील, त्यांच्या थ्रू व्हायला पाहिजे. त्यांना किंवा जे अवैध उत्खनन सुरू होतं तो भाग कुणाकडे असतो? महसूल विभागाकडे, रेव्हेन्यू डिपार्टमेंट. महसूल विभागाचे मंत्री किंवा त्या मंत्रालयाचे मुख्य सचिव देखील असतात. अशा प्रकारे ती एक वेगळी साखळी असते, वेगळी एक चेन असते, अशी फळी असते. अशा प्रकारे नियम पाळून अशा प्रकारे त्या चेन वाईज या विषयाकडे जायचं असतं.
आणि फक्त त्या संबंधितांनाच अशा प्रकारे आदेश देता येतात हे लक्षात घ्या. परंतु मी उपमुख्यमंत्री आहे, त्यामुळे माझा आदेश पाळायलाच पाहिजे, हा प्रकार नियमानुसार होत नाही, हा वैध नाही. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आता कोर्टात रिट पिटिशन दाखल करणार आहेत, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे अजित दादा पवार वागत असतील तर त्यांच्यावर FIR देखील होऊ शकते. पण ती का होणार नाही तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण त्यांचे इम्पोर्टर जे आहेत ते कोण आहेत? देवेंद्र फडणवीस साहेब, जे मुख्यमंत्री आहेत आणि विशेष म्हणजे गृहमंत्री आहेत, त्यामुळे ते शक्य नाही. म्हणून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आता या भानगडीसाठी कोर्टात जाणार आहेत. अशी गंमत आहे मित्र हो. असो मंडळी, आपल्याला नेमकं या विषयाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. हा राजरोसपणे चाललेला हा असा प्रकार आपल्याला आवडतो का? तुर्तास थांबतो मित्र हो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूच नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.